तर रोज रात्री आपण भाजी काय बनवायची याचं आपल्याला नक्कीच टेन्शन असते आणि घरोघरी सगळ्याच बायांना. तर आज मी vatanyachi Aamti बनवत आहे. जशी आपण ओल्या तुरीच्या दाण्याची बनवतो तशी वाटाण्याची सुद्धा बनते. तर ही आमटीसुद्धा खूप छान लागते चवीला आणि एखाद्या दिवशी तुम्ही डिनरला म्हणजे रात्रीच्या जेवणाला तुम्ही ही आमटी बनवून बघा, खूप छान लागेल, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी 1 वाटी वाटाणा घेतला आहे, मिरची, टोमॅटो, सांबार आणि कांदा हे कापून घेतलेला आहे असं बारीक बारीक, आणि इकडे लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती आहे माझ्याकडे. तर इथे मी एक वाटीभर जे वाटाणे घेतले आहे ते आपण दरदरीत असे मिक्सरला फिरवून घेतले आहे आणि तुम्ही बघू शकता असे हे बघा वरती थोडे दरदरीत दिसते आणि खाली बारीक पेस्ट झालेली आहे आणि अशाच पद्धतीचे आपल्याला पाहिजे आहे. तर इकडे आता हे याची फोडणी करायची आहे. तर यासाठी मी एक कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकून घेतलं साधारण 1 ते 1.5 चमचा, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी छान फुलली की नंतर आपण जिरं घालायचं, जिरंसुद्धा अर्धा चमचा टाकून घेतलं. त्यानंतर जिरं झालं की नंतर आपल्याला जी पेस्ट बनवली आहे आपण ही यामध्ये कोथिंबीर टाकली आहे म्हणून ती ग्रीन कलरची झाली आहे. कोथिंबीर, लसूण आणि अद्रक याची पेस्ट आहे, ती चवीला फार छान लागते, तुम्ही पण अशी नक्की बनवून बघा. त्यानंतर इथे बारीक कापलेला जो कांदा आहे तो पण टाकून घेतला मी आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि हे थोडंसं तेलात फ्राय करून घ्यायचं. याच वेळी तुम्ही मिरचीसुद्धा टाकून फ्राय करू शकता, मी थोड्या वेळानं टाकली मिरची. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं, हळद टाकली अर्धा चमचा, त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा गोडा मसाला टाकला. ही आमटी आपल्याला अगदी साधी बनवायची आहे, अजिबात मसालेदार वगैरे बनवायची नाही आहे आणि यामध्ये लाल तिखट कमी वापरायचं आहे आणि मिरच्या टाकायच्या आहे, म्हणून मी लाल तिखट कमी टाकलेलं आहे आणि मिरच्या साधारण 5-6 मी कापून घेतल्या बारीक, त्या मिरच्या मी यामध्ये टाकून घेतल्या. आता हे सगळं फ्राय करून घेतलं तेलात एखाद मिनटासाठी आणि नंतर हे जे बारीक कापलेलं टोमॅटो होतं ते पण आपण टाकून घेतलं यामध्ये. तर हे टोमॅटो छान स्मॅश होईल असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे लवकर टोमॅटो शिजून जाते. आणि त्यानंतर ही जी आपण वाटाण्याचं पेस्ट बनवून घेतली होती ती पेस्ट टाकून घेतली यामध्ये. पेस्ट ही टाकल्याबरोबर वाटाण्याचं जे हे वाटण आहे ते टाकल्याबरोबर लगेच आपण यामध्ये पाणी टाकायचं नाही, तर साधारण 2 ते 3 मिनटासाठी ही हाय फ्लेमवर अशी तेलामध्ये परतवून घ्यायची, म्हणजे थोडासा त्याचा कच्चेपणाचा जो स्मेल असतो तो निघून जातो. आणि जसं वाटाण्याचे दाणे आपण दाणे असते तेव्हाच आपण भाजूनसुद्धा ते बारीक करू शकतो मिक्सरला, पण जर आपण ती स्टेप स्किप केली तर अशा पद्धतीने आपण हे वाटाण्याची पेस्ट भाजून घ्यायची. हाय फ्लेमवर मी एक 4-5 मिनटासाठी अशी परतवून घेतली तेलामध्ये आणि नंतर यामध्ये पाणी टाकलं. तर आधी मी जे मिक्सरच्या पॉटमध्ये थोडीशी पेस्ट लागून होती त्यामध्ये पाणी टाकून ते टाकून घेतलं पाणी आणि नंतर मग साधं पाणी टाकलं. हे पाणी थोडंसं जास्त टाकायचं कारण आपल्याला ही जी आमटी आहे ती झाकण न ठेवता शिजवायची आहे 10 ते 12 मिनिटासाठी, त्यामुळे पाणी आटू शकते. तर तुम्ही अंदाज याचा घेऊ शकता की आपल्याला पाणी थोडं जास्त लागते. आणि इथे तुम्ही जाणवेल तुम्हाला की मी पाणी याच्यामध्ये भरपूर टाकलं कारण आपल्याला ही थोडा वेळ शिजवून घ्यायची आहे, तर थोडा वेळ पाणी ते आटत जाईल आणि झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे. आणि पहिली एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर मीडियम फ्लेमवर साधारण 10 ते 12 मिनिट अशी छान उकळून घ्यायची ही आमटी. आणि नंतर तुम्ही बघू शकता आमटीचं टेक्स्चर मीडियम फ्लेमवर आहे, छान वरून तेल सुटलेलं आहे आणि दिसायलाही छान खमंग अशी दिसते. रात्रीच्या जेवणात तर खूप छान वाटते ही भाजी, तुम्ही नक्की बनवून बघा. त्यानंतर मी फ्रेश कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली, गॅस बंद केला, मिक्स केली आणि नंतर ही भाजी आपण सर्व करायची. मी तर ही भाजी टिफिनवर देण्यासाठी बनवली होती आणि रात्रीच्याच जेवणाचा मेनू होता आमचा हा, त्यामुळे खूप छान ही भाजी चवीला लागते म्हणून मी ही बनवून बघितली. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. तुमचे छान छान कमेंट्स करत राहा, त्यामुळे मला मोटिवेशन मिळते. आणि रेसिपी छान वाटत असेल तर भरपूर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, त्यामुळे मलाही प्रोत्साहन मिळेल की आपल्या रेसिपीजला भरपूर प्रोत्साहन मिळत आहे, तर मी सुद्धा करायला जास्त उत्साहित राहील. त्यामुळे नक्की तुम्ही शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. रेसिपीसाठी लागणारे साहित्य मी सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा.